दिवसेंदिवस सायबर क्राईमच्या घटनांमध्ये वाढ होत असताना आता आणखी एक मोठी बातमी समोर आली आहे. भारतातील आतापर्यंतचे सगळ्यात मोठे सायबर चोर हे पोलिसांच्या हाती लागले. धक्कादायक बाब म्हणजे हे चोर थेट परदेशात बसून भारतीयांची फसवणूक करत होते आणि कोणालाच याचा पत्ता लागत नव्हता, कारण त्यांनी रचलेला जो सापळा होता तो कोणत्याही अंगाने फ्रॉड वाटत नव्हता. गेल्या 2 वर्षात या सायबर चोरांनी भारतीयांचे जवळपास 3000 कोटी रुपये चोरले. 3000 कोटी! देशाच्या प्रत्येक राज्यातून या सायबर चोरांनी ही चोरी केली आहे. देशातच नाही तर विदेशातही या सायबर चोरांचं जाळं पसरलेलं आहे. आश्चर्याची गोष्ट म्हणजे ज्या व्यक्तीच्या नावावर ही चोरी केली जात होती त्याला याबद्दल काहीच माहित नाहीये. तो दिल्लीतील झोपडपट्टीमध्ये एका पत्राच्या घरात राहतो. 3000 कोटी रुपयांचा मालक आणि पत्राच्या घरात, विश्वास बसत नाहीये ना? पण हे खरंय. ही काही एका दोघांनी केलेली चोरी नाहीये, तर यामध्ये एक मोठी यंत्रणा काम करत होती. बँक देखील याचा एक भाग होती. काय आहे हे प्रकरण, ते चोर कोण आहेत, हे सगळं उघडकीस कसं आलं, पाहणार आहोत आजच्या या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी अंजली कुलकर्णी आणि तुम्ही पाहताय Maharashtra Bhumi. सध्याच्या जगाकडे डिजिटल जग म्हणून पाहिलं जातं. इथे प्रत्येक तिसरा व्यक्ती हा मोबाईलचा वापर करतो आणि ते गरजेचंही झालं आहे. पण याच गोष्टीचा फायदा घेऊन काही लोक सर्वसाधारण लोकांची फसवणूक करतात. त्यामुळे सायबर क्राईमच्या बातम्या आपल्या कानावर पडतच असतात. धमकी देणं, अश्लील फोटो, व्हिडिओ तयार करून ब्लॅकमेल करणं, तुमचा फोन हॅक करणं, बँक खात्यांची माहिती घेऊन त्यातील रक्कम पळवणं हे काही सायबर क्राईमचे प्रकार आहेत. पण याही पेक्षा पुढे जाऊन सायबर चोरांनी शक्कल लढवली आणि 3000 कोटी रुपयांची चोरी केली आहे. यासाठी त्यांनी प्रॉपर नियोजन केलं होतं. याची सुरुवात ही ऑक्टोबर 2024 मध्ये थायलंडमधील एका मीटिंगमधून झाली होती. रोहित दुबे आणि शशी सिंग हे दोघं थायलंडमध्ये राहत होते. त्यांनी काही मित्रांना सोबत घेऊन सायबर चोरी करण्याची प्लॅनिंग या मीटिंगमधून केली आणि त्यासाठी त्यांनी भारतातील सर्वसाधारण लोकांना टार्गेट केलं. हे काम ते थायलंड आणि कंबोडियामधून बसून करत होते. तेथूनच ते भारतातील लोकांना काही गेमिंग आणि गुंतवणुकीच्या लिंक पाठवायचे. यासाठी त्यांनी एक मोठी टीम तयार केली होती, जी भारतातील लोकांचा शोध घ्यायची आणि त्यांना या लिंक पाठवायची. पण त्यांना या लोकांकडून पैसे मिळवण्यास अडचण येत होती, कारण ते ज्या लोकांना फसवत होते त्या लोकांकडे पैसे ट्रान्सफर करण्यासाठी फक्त फोन पे आणि गुगल पे सारखे ॲप होते आणि हे ॲप फक्त भारतापुरते मर्यादित आहे. त्यामुळे रोहित आणि शशीने या अडचणीतून मार्ग काढण्यासाठी थेट भारतात छोट्या बनावट कंपन्यांचं जाळच पसरवलं. या दोघांनी बँगलोरला एम्बोडेन्स नावाची एक कंपनी उघडली, ज्यामध्ये 4 भाग पाडण्यात आले होते. ही कंपनी भारतातून थायलंड आणि कंबोडिया सोबत जोडली गेलेली होती. आता या सायबर चोरीच्या 2 टीम्स झाल्या होत्या. पहिली टीम ही थायलंड आणि कंबोडियामधून लोकांना शिकार बनवायचं काम करायची. ते लोकांना गेमिंग प्लॅटफॉर्म आणि इन्व्हेस्टिंगच्या लिंक सोबत पेमेंटसाठी QR code पाठवत होते.
ते काम टेलिग्राम आणि स्लॅक या दोन ॲप्सच्या माध्यमातून केलं जात होतं, कारण या दोन्ही ॲपमध्ये समोरच्या व्यक्तीची किंवा कंपनीची ओळख दिसत नाही. त्याचबरोबर या ॲपमधून मोठा डेटाही सहज ट्रान्सफर केला जातो. त्यामुळे टीमला थेट त्यांच्या टार्गेट केलेल्या लोकांशी जोडून राहता येत होतं. पण लोकांना पेमेंट करण्यासाठी पाठवलेले QR code हे फक्त भारतीय बँकेसोबतच कारभार करू शकत होते. त्यामुळे रोहित आणि शशीला भारतीय बँकेत खाते उघडावे लागले. आता भारतीय बँकेत खाते उघडल्यावर त्या खात्यांवर होणारे ट्रान्झॅक्शन वैध दाखवण्यासाठी त्यांनी एम्बोडन्स कंपनीची स्थापना केली. या कंपनीचा कारभार हा त्यांच्या दुसऱ्या टीमकडून चालवला जात होता, जी भारतामधून काम करत होती. या टीमचे 4 प्रमुख विभाग पडतात. पहिला विभाग हा ऑनबोर्ड म्हणून ओळखला जात होता. या विभागात बनावट कंपन्या आणि खाते तयार करणारे एजंट होते. ते कंपनीच्या पॅन कार्ड पासून ते कंपनीचे प्रमाणपत्र, असोसिएशनचे लेख, मेमोरँडम ऑफ असोसिएशन, GST प्रमाणपत्र, करंट अकाउंट, वेबसाईट आणि हे सगळं चालवण्यासाठी कार्यालय बनवण्याचं काम करत होते. दुसऱ्या विभागात कागदपत्रांची पडताळणी करणारी टीम होती. ही टीम कंपनी उघडल्यावर कार्यालय उघडण्यास मदत करत होती. त्याचबरोबर बँकांशी पेमेंट गेटवे तयार करण्यासाठी करार करत होती. ज्या ठिकाणी बँक कमी पडत होती तिथे हे एजंट म्हणून देखील काम पाहत होते. तर तिसरा विभाग हा टेक्निकल गोष्टी सांभाळत होता, ज्यामध्ये फसवणुकीसाठी QR code तयार करणं, हे लोकांपर्यंत पाठवण्यासाठी लिंक जनरेट करणं, लोकांसोबत चॅट करणं, जर कुठे पैसे अडकले तर ते काढणं, लोकांना विश्वासात घेऊन त्यांना पटवून देणं की त्यांना पैसे परत मिळतील, असे काम या टीमकडून केलं जात होतं. आणि सगळ्यात महत्त्वाचं काम म्हणजे जमा केलेला हा सगळा पैसा कंपनीच्या मुख्य खात्यात म्हणजे मास्टर अकाउंटमध्ये ट्रान्सफर करण्याचं काम या टेक्निकल टीमकडून केलं जात होतं. चौथा विभाग हा फक्त कायदेशीर बाबीकडे लक्ष देत होता. कंपनीच्या कामकाजावर कोणी आक्षेप घेतला तर तो दूर करण्याचं काम या विभागाकडून केलं जात होतं. अशी प्रॉपर प्लॅनिंग करून अगदी कॉर्पोरेट ऑफिस सारखंच काम केलं जात होतं. एम्बोडेन्स ही त्यांची मुख्य कंपनी होती. तर या कंपनीच्या मार्फत देशभरात त्यांनी 100 कंपन्यांची स्थापना केली होती, ज्याच्या माध्यमातून दिवसाला 1 कोटी रुपयांची फसवणूक केली जात होती. मागील 8 महिन्यांपासून हा सगळा प्रकार चालू होता, पण त्याकडे कोणाचं लक्ष गेलं नाही. बँकांनाही या लोकांवर संशय आला नाही. उलट बँकांना या कंपनीच्या माध्यमातून मोठं प्रॉफिट निघत होतं. दुसरं कारण म्हणजे रोहित आणि शशीने केलेल्या प्रॉपर प्लॅनिंगमुळे त्यांच्याकडे कुणी बोट दाखवलं नाही. मग हे उघड कसं झालं? तर ही गोष्ट आहे एप्रिल महिन्यातली, जेव्हा धोलपूर पोलीस ठाण्यात एक शिक्षक 15 लाख रुपयांची फसवणूक झाल्याची तक्रार करतो. तक्रार दाखल झाल्यानंतर पोलिसांनी जेव्हा फसवणूक केल्या गेलेल्या खात्याचा शोध घेतला तेव्हा त्यांना त्या खात्यावर आधीच 5000 तक्रारी दाखल असल्याचं समजलं. पोलिसांनी सखोल चौकशी केली तेव्हा त्यांना असे शेकडो खाते सापडले ज्यांच्या माध्यमातून लोकांना फसवलं जात होतं. पुढे त्यांना आढळून आलं की हे सगळे खाते एकाच कंपनीशी जोडलेले आहेत आणि ही कंपनी म्हणजे एम्बोडेन्स.
ही कंपनी लोकांकडून पैसे ट्रान्सफर करण्यासाठी ट्रायपेचा वापर करत होती. या कंपनीच्या एका खात्याविरुद्ध 1800 तक्रारी आल्या होत्या, तर दुसऱ्या खात्याविरुद्ध 5000. तरीही बँकांनी या खात्यांना सील केलेलं नव्हतं. या खात्यांवर कारभार चालूच होते. पोलिसांना जेव्हा हे लक्षात आलं तेव्हा त्यांनी एम्बोडेन्सच्या संचालक रोहित श्रीवास्तवला ताब्यात घेतलं आणि तेव्हा हे सगळं प्रकरण समोर आलं. श्रीवास्तवने सांगितल्याप्रमाणे तो दिवसाला 1 कोटी रुपये मूळ कंपनीच्या खात्यामध्ये ट्रान्सफर करत होता. अशा त्यांच्या देशभरात 100 कंपन्या आहेत. पोलिसांनी बाकीच्या कंपन्यांचा शोध घेतला तेव्हा एक धक्कादायक बातमी समोर आली. या बनावट कंपन्यांपैकीच एक असलेली रुकनाक कंपनी आहे. या कंपनीचं मुख्यालय हे दिल्लीच्या रोहिणी भागात आहे. या कंपनीतून अवघ्या 6 महिन्यात 100 कोटीपेक्षा जास्त उलाढाल झालेली आहे. ही कंपनी कुमकुम आणि दिनेश या पती पत्नीच्या नावावर होती. पोलीस जेव्हा या दोघांच्या घरी पोहोचले तेव्हा पोलिसांनाही धक्काच बसला, कारण कुमकुम आणि दिनेश हे दोघंही त्यांच्या मुलाबाळांसह दिल्लीच्या झोपडपट्टीत एका पत्राच्या घरात राहत होते आणि ते मजूर म्हणून त्यांचा उदरनिर्वाह करत होते. पोलिसांनी जेव्हा त्यांना कंपनीबद्दल विचारलं तर त्यांना त्याबद्दल काहीच माहीत नव्हतं, पण त्यांना दर महिन्याला कुठून तरी 27,000 रुपये येतात हे त्यांनी पोलिसांना सांगितलं. तेव्हा पोलिसांच्या लक्षात आलं की कुमकुम आणि दिनेशचं नाव लावून या कंपनीची स्थापना केली गेली आहे. अशीच दुसरी केस जोविका कंपनीची आहे. या कंपनीतूनही 80 कोटींची उलाढाल केली गेली आणि या कंपनीची मालकीन ही कंपनीत सुरक्षा रक्षकाचं काम करत होती. या दोन्ही केस पाहिल्यानंतर आपल्या लक्षात आलंच असेल की हे लोक सर्वसाधारण लोकांच्या नावानं बनावट कंपन्या उघडून ही फसवणूक करत होते. भरतपूरचे IG Rahul Prakash यांनी हा सगळा प्रकार उघडकीस आणला असून त्यांनी आतापर्यंत 26 बँक खात्यांची तपासणी करून त्यांना सील केलं आहे. हे फक्त 4 कंपन्यांचे खाते आहे ज्याच्यामधून 400 कोटींची रक्कम ट्रान्सफर केली गेली आहे. अशा अजून 96 कंपन्या भारतात चालू आहे. येत्या काही दिवसात या कंपन्यांचीही चौकशी केली जाईल असे IG Rahul Prakash यांनी सांगितलेलं आहे. ही आतापर्यंतची देशातील सगळ्यात मोठी सायबर फ्रॉड करणारी टोळी होती जी पोलिसांच्या हाती लागलेली आहे. याचे मास्टर माइंड रोहित दुबे, शशी सिंग आणि रोहित श्रीवास्तवला पोलिसांनी ताब्यात घेतलेला आहे. हा एक मोठा गंभीर प्रकार असल्याचे सांगत पोलिसांनी लोकांना सावधगिरीने मोबाईलचा वापर करण्याचं आवाहन केलंय. त्यामुळे कोणत्याही अनोळखी व्यक्तीसोबत चॅट करतेवेळी सतर्क राहण्याची गरज आहे. तुम्हाला असे संशयी चॅट करणारे मेसेज येत असतील तर लगेच पोलिसांना त्याची माहिती द्या आणि स्वतःला सायबर फसवणुकीपासून संरक्षित करून घ्या. बाकी तुम्हाला या फ्रॉडबद्दल काय वाटतं, सरकारने यासाठी कोणते कडक नियम बनवायला हवे हे आम्हाला कमेंट करून नक्कीच कळवा. धन्यवाद.